नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माननीय श्री सुहास नाना मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान खानापूरच्या फाटीवर पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं नाव असणार आहे घाट माथा केसरी असं हे मैदान खानापूर फाटीवर पार पडणार आहे. मित्रांनो, मैदानावर बक्षिसाचं स्वरूप मोठं असणार आहे, त्यामुळं चांगली नामांकित बैल येणार आहेत, टॉप पैरे असणार आहेत. बकासुर येणार आहे, सर्जा येणार आहे, बब्या अशी सर्व नामांकित बैल येणार आहेत आणि चांगले पैरे असणार आहेत. कारण मैदानावर प्रथम क्रमांक आहे एक लाख सत्तावन्न हजार रुपये, त्यामुळे चांगले पैरे आपल्याला दिसणार आहेत. मित्रांनो, आपला बकासूरसुद्धा या मैदानामध्ये पळणार आहे. गेली बरीच मैदानं बकासूरला एक नंबर करता आला नाही. खेळ असतो, कमी जास्त होत राहतं, पण आता त्यामुळं एक नंबर व्हावा म्हणून बकासुर आता चांगल्या टॉपच्या पायऱ्यात पळतोय आणि असाच एक टॉपचा पायरा उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा झालेला आहे. होय मित्रांनो, ही गाडी या अगोदर पळालेली आहे आणि या गाडीनं एक नंबरसुद्धा केलेला आहे. ती गाडी आहे मित्रांनो बकासुर आणि घोटच्या सर्जाची. मित्रांनो, घोटचा सर्जा आणि बकासुर आपल्याला उद्याच्या घाटमाथा केसरीच्या ओपन मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, बकासुर आणि सर्जाची गाडी उद्याच्या मैदानात कशी पळेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि काय वाटतं, उद्या आपला बकासुर एक नंबर करेल का हेही कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.